निवडणूक आयोगानं ठरवल्यास 48 तासात दुबार नावं कमी होतील. किमान 1 कोटींपेक्षा अधिक नावं मतदार यादीतून बाजूला जातील, सतेज पाटलांचा दावा. राज्यात 1 कोटींपेक्षा अधिक नावे मतदार यादीतील बाजूला जातील. निवडणूक आयोगाने ठरवल्यास 48 तासात ही दुबार नावं मतदार यादीतून कमी होऊ शकतात, असा मोठा दावा काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते तथा कोल्हापूर काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी केलेला आहे. आज कोल्हापूरमध्ये बोलताना पाटील यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. पाटील यांनी म्हटलंय की इलेक्शन मॅन्युअलमध्ये स्पष्ट सूचना आहेत. दुबार मतदार असतील तर ते कोणत्या पद्धतीने काढले पाहिजेत. केंद्रीय निवडणूक आयोगाचे वेगळं सांगतात तर राज्य निवडणूक आयोग मॅन्युअल वेगळं सांगत आहे. त्यामुळे एकूणच संभ्रमावस्था निर्माण करण्याची असल्याचे ते म्हणालेले आहे. सतेज पाटील यांनी म्हटलं आहे की राज्यामध्ये किमान 1 कोटींपेक्षा अधिक नावे मतदार यादीतून बाजूला होतील. त्यामुळे मतदार बूथवरील लोड कमी होईल आणि यंत्रणासुद्धा कमी लागेल. जर राजकीय पक्ष राज्यातील दुबार नावे शोधून काढत असेल तर निवडणूक आयोगाला अधिकृत काढायला काय अडचण आहे, अशी विचारणा त्यांनी केली. एखादा निवडणुकीत पडलेला किंवा निवडून आलेला उमेदवार तुम्ही दिलेल्या डाटावरूनच संपूर्ण माहिती काढत असतो, तर मग आम्ही काढत असेल तर तुम्हाला का जमत नाही, अशी विचारणा त्यांनी केली. ते म्हणाले की निवडणूक आयोगाने जर ठरवलं तर 48 तासात दुबार मतदार यादीतून कमी होऊ शकतात.
साहेब, दिवाळी सुरू आहे. या पाठीमागे 3 सण झाले, मात्र आनंदाचा शिधा अजूनही सामान्यांना मिळालेला नाही. कुठेतरी सरकार पुन्हा अडचणीत आहे असं वाटतं.
मला वाटते सरकारची आर्थिक परिस्थिती किती अडचणीची आहे हे आता उभ्या महाराष्ट्राला या ठिकाणी कळलेलं आहे. आणि जो वारसा हे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते तो वारसा पुसण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि हे फक्त निवडणुकीपुरतं होतं हे आता लोकांना लक्षात आलेलं आहे.
गंगापूरमध्ये 36,000 दुबार नोंदणी आता समोर आलेली आहे. काल समरजित घाटगेंनी सुद्धा कागलमधला एक प्रकार बाहेर काढलेला आहे. शासनानं नियुक्त केलेले जे BLO आहेत ते व्यवस्थित काम करत नसल्याचा आता ठपका समोर येऊ लागलेला आहे.
दक्षिणमध्ये सुद्धा ते काय?
खरंच हे मॅनेज BLO आहेत का काय या संदर्भात?
नाही, इलेक्शन मॅन्युअलमध्ये स्पष्ट सूचना आहेत की दुबार नावं असतील तर कशा पद्धतीनं ती काढली पाहिजेत, त्यांना नोटीस दिली पाहिजे आणि ती कट केली पाहिजे. आता शासन काय करते, दर 15 दिवसाला नवीन करतात. केंद्रीय निवडणूक आयोग वेगळं बोलतोय, केंद्रीय निवडणूक आयोगाचं मॅन्युअल वेगळं सांगतोय आणि राज्याचं निवडणूक आयोग वेगळं सांगतोय. एकूणच संभ्रम अवस्था निर्माण ठेवायची. मुळात ज्यावेळी ही नावं निघतील, किमान 1 कोटीच्या वर नावं या राज्यातली मतदार यादीतून बाजूला जातील. तुमचा मतदार बूथचा लोड कमी होणार आहे. म्हणजे आज 1000 नावं ती गृहीत धरून आम्ही बूथ तयार करतोय. यंत्रणा जेवढी लागणार आहे ती यंत्रणा कमी लागेल. आणि म्हणून आमची विनंती आहे की त्यांच्याकडं सॉफ्टवेअर आहे, सॉफ्टवेअरमध्ये आम्ही जर राजकीय पक्ष जिल्ह्याचं आणि महाराष्ट्रातली दुबार नावं हुडकून काढत असू तर तुम्हाला अधिकृत काढायला काय अडचण आहे? आम्ही जर राजकीय पक्ष यंत्रणा ती लावतोय आणि आम्ही दाखवतोय, आता एखादा पडलेला उमेदवार, निवडून आलेला उमेदवार जर सांगतो की माझ्या मतदारसंघात ही 10,000 नावं आहेत, मग ते तो कुठून काढतो? तुम्ही दिलेल्या डाट्यावरूनच काढतो ना, तुम्ही दिलेल्या याद्यावरूनच काढतो. मग तुम्हाला का जमत नाही? आमचं म्हणणं ते आहे की निवडणूक आयोगानं स्वतः एक्सरसाइज करावा. निवडणूक आयोगानं ठरवलं तर 48 तासात ही दुबार नावं या राज्यातली कमी होऊ शकतात.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.